नमस्कार मित्रांनो, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, ए टी एम कार्ड असणाऱ्यांना मिळणार तब्बल दहा लाख रुपये मिळणार. मित्रांनो, तुमचेही कोणत्या ना कोणत्या बँकेत खाते असणारच आहे, मग तुमच्याकडे पण ए टी एम कार्ड नक्की असणार आहे. आणि जर तुमच्याकडे ए टी एम कार्ड काढलेले नसेल तर आत्ताच बँकेत जाऊन ए टी एम कार्ड काढायचे आहे, कारण आता ए टी एम कार्ड असणाऱ्या ग्राहकांना तब्बल दहा लाख रुपये मिळणार आहे. मग ही आजची बातमी तुमच्यासाठी खूप खास ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक बघा व तुमचे ए टी एम कार्ड जर असेल किंवा नसेल तर जर नसले असल्यास तर पटकन काढून घ्या. बघा याचे फायदे कोणते आहेत आणि तुम्हाला दहा लाख रुपये कसे मिळणार आहे, तर लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला दहा लाख रुपये कसे मिळवायचे आहे हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मित्रांनो, ए टी एम कार्ड जे असते त्याला डेबिट कार्ड पण म्हणतात. मग या ए टी एम कार्डवर ॲक्सिडेंट इन्शुरन्स असतो, परंतु आपण जेव्हा ए टी एम कार्ड घेतो तेव्हा बँक आपल्याला याबद्दल काही सांगत नाही. ज्या दिवशी तुम्हाला ए टी एम कार्ड मिळते त्या दिवसापासून तुम्हाला इन्शुरन्स चालू होतो, जो पाच लाख ते दहा लाखापर्यंत असतो. त्यामुळे आज मी तुम्हाला सांगणार आहे की हा दहा लाखाचा इन्शुरन्स कसा मिळवायचा आणि कोणकोणत्या बँका हा इन्शुरन्स देतात, कुठे फॉर्म भरायचा आहे, तसेच कोणत्या बँकेला किती इन्शुरन्स मिळतो, सगळं समजून सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, कारण हा व्हिडिओ खूप खास व महत्त्वपूर्ण होणार आहे तुमच्यासाठी. ए टी एम कार्ड असणाऱ्यांना दहा लाख दहा लाख रुपयाचा फायदा मिळ होणार आहे. हा फायदा कसा होणार आहे हे तुम्हाला सांगणार आहे. विशेषतः ही बातमी जे लोक ए टी एम कार्ड वापरतात त्यांच्यासाठी खास राहणार आहे. मग तुम्ही जर ए टी एम कार्ड वापरत नसाल तर आत्ताच बँकेत जाऊन कार्ड काढून घ्या, त्याला त्याचा आता तुम्हाला फायदा होणार आहे, कारण तुम्हाला हेच ए टी एम कार्ड मृत्यूनंतर तुमच्या नातेवाईकांना दहा लाख रुपये देणार आहे. मग यासाठी अर्ज कुठे करायचा आहे, कागदपत्र काय लागणार आहे, कोणकोणत्या बँक यामध्ये आहेत, सर्व आज तुम्हाला समजून सांगणार आहे. तसेच वयाची अट काय ठेवलेली आहे, हा अर्ज कुठं मिळणार आहे आणि अर्ज भरण्यासाठी नेमकं तुम्हाला काय करावं लागणार आहे, सर्व डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी वरून आलेली आहे. आता तुम्हाला ए टी एम कार्ड असणाऱ्या ग्राहकांना तब्बल दहा लाख रुपये मिळणार आहे. तर खरं तर अलीकडे पैशाचा व्यवहार हे फारच सुरळीत चालू आहेत. ए टी एम कार्डच्या वापरामुळे पैशाचा व्यवहार सहजतेने होऊ लागले आहेत. देशातील कोणत्याही कोपऱ्यात जाऊन ए टी एम कार्डच्या मदतीने पैसे काढता येतात. बाहेर देशात जाऊन देखील ए टी एम कार्ड वापरून पैसे काढले जाऊ शकतात. हे विशेष यामुळे आता पैशाच्या व्यवहारासाठी आधीसारखी मेहनत घ्यावी लागत नाही. पण ए टी एम कार्डचा फायदा फक्त ए टी एममधून पैसे काढणे एवढाच नाही, या पलीकडे देखील ए टी एम कार्डचे फायदे आहेत, जे की आज आपण अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मिळालेल्या माहितीनुसार जेव्हा बँकेकडून आपल्याला ए टी एम कार्ड दिले जाते, तेव्हा या ए टी एम कार्डसोबतच अपघात विमा आणि अकाली मृत्यू विमासुद्धा उपलब्ध करून दिला जात असतो. कदाचित तुम्हाला या गोष्टी माहीत नसेल. खरे तर माहिती अभावी ए टी एम कार्ड धारकाचा अपघात आणि अकाली मृत्यू झाल्यानंतर त्याच्या कुटुंबियांना विम्याचा लाभ घेता ये येत नाही. हेच कारण आहे की आज आपण या संदर्भात माहिती पाहणार आहोत. जाणकार लोकांनी सांगितल्याप्रमाणे ए टी एम कार्डाच्या श्रेणीनुसार अपघात आणि अकाली मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या परिवाराला विमा उपलब्ध करून दिला जात असतो. नियमानुसार जो ग्राहक पंचेचाळीस दिवसापासून कोणत्याही राष्ट्रीयकृत किंवा गैरराष्ट्रीयकृत बँकेचे ए टी एम वापरत असेल, त्याला ए टी एम कार्डच्या श्रेणीनुसार विम्याची रक्कम दिली जाते. मग आता तुम्ही म्हणाल की राष्ट्रीयकृत बँका कोणकोणत्या आहेत? तर बघा, भारतीय state bank, bank of Baroda, central bank of India, Canara bank, Punjab national bank, bank of Maharashtra, bank of India, UCO bank, Indian bank. ज्या व्यक्तीकडे क्लासिक कार्ड आहे त्यांना एक लाख रुपये मिळणार आहे, तर प्लॅटिनियम कार्डवर दोन लाख रुपये, ऑर्डनरी मास्क कार्डवर पन्नास हजार रुपये, प्लॅटिनियम मास्क कार्डवर पाच लाख रुपये, तसेच दीड ते दोन लाख रुपयापर्यंत विमा मिळू शकतो. तसेच ज्यांच्याकडे व्हिसा कार्ड आहे त्यांना दहा लाखापर्यंतचे विमा संरक्षण दिले जाते. त्याच रुपे कार्डावर एक ते दोन लाख रुपयांचा विमा देखील मिळतो. अपघात झाल्यास किती रक्कम मिळते? ग्राहकांचा एक हात किंवा एक पाय अपघात निकामी झाला असेल, अपंगत्व आलं असेल तर अशा प्रकरणात सदर ग्राहकाला पन्नास हजार रुपयाचा विमा मिळू शकतो. तसेच एखाद्या ग्राहकाचा अपघात झाल्यास दोन्ही हात किंवा पायांना अपघ अपंगत्व आल्या असल्यास किंवा मृत्यू झाला असेल तर कार्डानुसार त्या व्यक्तीला एक लाख ते पाच लाखापर्यंतचा विमा दिला जातो असतो. कोणती कागदपत्रे लागतात? ए टी एम कार्डधारकांचा अवेळी किंवा अपघाती मृत्यू झाला असेल किंवा अपंगत्व आलं असेल तर अशा प्रकारचा विम्याचा लाभ घेण्यासाठी ए टी एम कार्डधारकांच्या नॉमिनीला काही कागदपत्राची पूर्तता करावी लागते. तर यासाठी कागदपत्रे कोणते आहेत बघा.
यासाठी नॉमिनल संबंधीच्या बँक शाखेत एफ आय आरची पत्र, उपचार प्रमाणपत्र, मृत्यू झालेला असलेलं मृत्यू प्रमाणपत्र, आश्रितांचे प्रमाणपत्र, मृत व्यक्तीचे प्रमाणपत्राची मूळ पत्र इत्यादी कागदपत्र जमावी जमा करावी लागतील. बँकेत कागदपत्र जमा झाल्यानंतर काही दिवसांनी मृत्यू झालेल्या कुटुंबियांना विम्याची रक्कम मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला असं ए टी एम कार्डवर आपल्याला तुम्हाला दहा लाख रुपयाचा इन्शुरन्स मिळणार आहे. तर जर आता तुम्हाला अजून सकट ह्या या योजने ह्या विमा संरक्षणाची योजनेची माहिती नसेल ए टी एम कार्डवर मिळणार आहे, तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही ए टी एम कार्ड काढून घ्या, जर काढलं नसेल तर. तर मित्रांनो मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्या चॅनलला नवीन असाल तर जेणेकरून आमचे तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.